नमस्कार, Ujwala's Kitchenमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आपण एकदम मऊसूत आणि जाळीदार अशी उपवासाची इडली चटणी बनवणार आहोत. तर मग लगेच रेसिपीला सुरुवात करूयात. त्या अगोदर तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, त्यासोबतच बेल आयकॉनही प्रेस करा. तर सगळ्यात अगोदर उपवासाची इडली बनवण्यासाठी इथे मी 1 कप वरईचा तांदूळ घेतला आहे. तुम्ही कपाऐवजी वाटीने सुद्धा मोजून घेऊ शकता. याचं वजनी म्हणाल तर 200 ग्रॅम प्रमाणात आहे. तो एका मिक्सरच्या भांड्यात घालून घेतला आहे. त्याचबरोबर सारख्याच कपाने अर्धा कप साबुदाणा घेतला आहे. साधारणतः 100 ग्रॅम इतक्या प्रमाणामध्ये साबुदाणा घेतला आहे. तर आता दोन्हीही एकदम बारीक असं मिक्सरमध्ये फिरवून घ्यायचं आहे. तयार केलेलं प्रीमिक्स असं एका भांड्यामध्ये काढून घेऊ शकता किंवा बरणीमध्ये सुद्धा स्टोअर करून ठेवू शकता. म्हणजे मग आयत्या वेळी यापासून उपवासाचा डोसा किंवा उपवासाचे आप्पेसुद्धा बनवू शकता. तयार इडलीचं पीठ जे आहे ते रवाळ असं टेक्स्चर आहे, यामुळे इडली जी आहे ती मस्त जाळीदार होते. आता इडली बनवण्यासाठी इडलीचं प्रीमिक्स जे आहे ते मोजून घेणंसुद्धा गरजेचं आहे. तर त्यासाठी एका कपामध्ये हे प्रीमिक्स असं दाबून न भरता हलक्याच हाताने भरून घेतलं आहे. वजनाने साधारणतः 170 ग्रॅम इतकं प्रीमिक्स घेतलं आहे. मोजून घेतलेलं इडलीचं प्रीमिक्स एका मिक्सिंग बाउलमध्ये काढून घेतलं आहे. यातच अर्धा कप दही घातलं आहे. दही जे आहे ते खूप जास्त आंबट झालेलं नसावं. दही घालून झालं की सुरुवातीला मिक्स करून घेणार आहोत. यामुळे कितपत पाणी घालायचं याचा अंदाज येतो. तर आता थोडं थोडं पाणी घालून इडलीसाठीचं पीठ भिजवून घेणार आहोत. गरजेपुरतं पाणी घालून व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. ज्या कपाने इडलीचं प्रीमिक्स मोजून घेतलं त्याच कपाने आत्तापर्यंत मोजून अर्धा कप पाणी लागलं आहे. तुम्हाला कमी अधिकसुद्धा लागू शकतं. त्यानंतर चवीपुरतं मीठ घालून मिश्रण थोडंसं घट्टसर वाटलं म्हणून पुन्हा एकदा थोडंसं पाणी घालून व्यवस्थित मिक्स करून घेतलंय. पाणी घालून साधारणतः मिनिटभर तरी मिक्स करून घेतलं आहे. तर आता काय करायचं आहे, यावर झाकण ठेवून 8-10 मिनिटांसाठी हे असंच बाजूला ठेवून देऊयात. तोपर्यंत वेळ वाया न घालवता झटपट तयार होणारी उपवासाची चटणी बनवून घेऊयात. तर चटणी बनवण्यासाठी एका मिक्सरच्या भांड्यामध्ये किसलेलं ओलं खोबरं, मूठभर भाजलेले शेंगदाणे, त्याची सालं काढून मग घातलेत. त्यासोबतच चवीपुरतं मीठ, 3 ते 4 हिरव्या मिरच्या ज्या तिखट आहेत आणि शेवटी 2 मोठे चमचे दही घातले. तर हे सगळं मिक्सरला गरजेपुरतं पाणी घालून वाटून घेणार आहोत.
तयार चटणी ही एका भांड्यामध्ये काढून घेतली आहे. तर आता चटणी फोडणी करण्यासाठी इथे मी फोडणीच्या भांड्यात चमचाभर तेल गरम करून घेतलं आहे. गरम तेलामध्ये अर्धा चमचा जिरं घातलं आहे. जिरं छान फुलून वर आलं की मग तयार फोडणी ही चटणीवर घालून मिक्स करून घेतलं आहे. तर तुम्ही बघू शकता मस्त दाटसर आणि झटपट अशी उपवासाची चटणी तयार झाली आहे. तर आता पुढची प्रोसेस करूयात. त्यासाठी इडली बनवण्याच्या प्लेटला थोडंसं तेल लावून घेतलं आहे. तेलाचा हात लावून झाला की जे इडलीचं मिश्रण तयार करून घेतलं आहे त्यामध्ये पाव चमचा खाण्याचा सोडा घातला आहे. त्यावर चमचाभर पाणी घालून एकाच दिशेने व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. सोडा आणि पाणी घातलं की मिश्रण मस्त असं फुलून येतं. साधारणतः मिनिटभर मिश्रण हलवून घेतलं की अजिबात वेळ न घालवता इडलीचं पीठ हे इडली पात्रामध्ये घालून घ्यायचे. एकदम काठोकाठ न भरता कमीच पीठ घालायचे. इडली पात्रामध्ये पीठ घालण्या अगोदर दुसरीकडे पाणी उकळण्यासाठी ठेवायचं आहे. इडली मस्त जाळीदार आणि फुलून येण्यासाठी पाणी चांगलं उकळलेलं असावं. तर आता 10 ते 15 मिनिटं मध्यम आचेवर इडली वाफवून घेऊयात. 15 मिनिटांनी गॅस बंद केल्यावर मग कुकरचं झाकण काढून इडली काढून घेऊयात. इडलीच्या कडा सुरीच्या साहाय्याने मोकळ्या करून घेतल्या आहेत. तर तुम्ही बघू शकता इडली मस्त फुगली आहे. एक इडली कट केल्यावर तुम्ही बघू शकता मस्त जाळीदार आणि स्पॉन्जी झाली आहे. 9 दिवसांच्या उपवासामध्ये साबुदाणा खिचडी किंवा वरईचा भात आणि शेंगदाण्याची आमटी असं खाऊन कंटाळा आला असेल तर अशी उपवासाची इडली चटणी करून बघा. तर पुन्हा भेटूया अशाच नवनवीन रेसिपीसहित. तोपर्यंत उज्ज्वलाच किचनला सबस्क्राईब करायला विसरू नका. रेसिपी आवडल्यास लाईक शेअर नक्की करा. धन्यवाद.